मॉर्निंग सगळ्यांना. नवीन फुल आलं आहे आमच्याकडे बघा. छोटीशी असा आमच्या गॅलरीतली बाग आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. हे गुलाब आहे, या गुलाबाला बघा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. हे इथे दोन नंबर, इथे इकडे असे लपून बसला एक छोटस तीन नंबर. बाकी असे आहेत सदाफुली वगैरे. त्याचा एक सुंदर म्हणजे हे बघा, त्याचा कलर बघा, तुम्हाला आवडला की नाही. असा सुंदर फुल आलेलं आहे. ते पोपट आले आहेत आमचा बघा, तुम्हाला दिसत असेल उडताना. ते कबूतर काय करायला येतात? हे बघा पोपट हा इथे मस्तपैकी बसलाय बघा. आणि इथे बघा, हे नेहमी पाहुणे असे येत असतात इथे. त्यांची मला वाटतं या याच्यामध्ये आहे ना पिल्लं आहेत छोटे छोटे. अजून दोन आहेत, सहा जवळ चार की सहा जण आहेत. हे बघा, आमच्या गॅलरीत मस्तपैकी असे सकाळ सकाळ दिसतात कावळा, चिमणी, पोपट. पुढे असं वातावरण आहे, त्याच्यामुळे हे वातावरणातील हे बघा दिसत असेल तुम्हाला. नंतर असे अशा पुढे कॅमेरा आणल्यानंतर बघा असे मस्तपैकी राघू मैना बसले आहेत एकदम. हो हो हो, मस्तपैकी असा आनंद लुटत असतात. अशी जोडी वाटते बघा तुम्हाला.